तू काय बोलला मग त्यांना? ते गमेला जा, जा लवकर गमेला.
नितीन काय टाइम आलाय.
गाणी पण झाली.
व्हिडिओ.
आनंद उचलायला आला.
हा, आणि त्याला व्हिडिओ झाला.
तीन कामं झालं.
शंभू, ए शंभू, जायचं का? ते बाबा आलेत घरी निघोजला, बोलले घेऊन जातो मी. आता निघोजला जायचं नाही म्हणतो.
शंभू लईच बोलायला हे आहे काय?
वैशाली बोलतो.
<laughs>
नका काढू, आमचा अवतार एवढा चांगला नाही.
हा, शेतकरी मग शेतात काम करायचं म्हटल्यावरती.
हे बोल ना, सगळं डिलीट मारता ना.
कळायला लागलं.
नाही नाही, ओरिजिनल आहे तसं.
नाही, ते पण
तुला आमच्या मोबाईलला फिटे नंबर तुला दाखवीन ना पाठवला.
यांचं जागरणाचा बापरे, काय व्हिडिओ झाले जबरदस्त.
व्हायरल केला तुला.
फुल फुल लाख 1 लाख लोकांनी बघितले व्हिडिओ.
जागरणाचं ना.
तेवढं कामाला चांगलं आहे.
<laughs>
मा तर लई गाणे बाबा, मा तर काढूच नको. मी पार माळा गेली.
आता
शेतकरी म्हणले आहे ना.
हा, मातीत काम करायचं म्हटलं होती.
मोनिका
मातीत लोळा तर.
हा, युवा शेतकरी. ए बाबू, इकडे ना, इथे ये, संग्राम पकड. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती.
आम्ही
मी Nitin Modhave YouTuber.
हा तोडायला मी माझं काय
या ठिकाणी माझ्यासोबत आमचा संग्राम आहे. संग्राम आणि मी आलोय शेतामध्ये. हाय हाय, हॅलो एव्हरीवन,
काढलं का व्हिडिओ?
आणि व्हिडिओ आणि काय टाकलं, बानूसाठी मला झाला तेडा.
कसे आहे सगळेजण? पकडा, आता मी हे उचलतो पटापट.
हे मुळ्या उचलून द्यायला माझ्या मी अशी व्हायला इथून इथं गाडी आणतो. आणि कुठे म्हणते मम्मी तुम्हीच ना गं दोघं ये. ते आता का नाही ना एवढं याच्यात.
हा.
म्हणलं बघू, अगो बाय म्हणलं, अगो ह्यो नितीनचा कार्यक्रम आहे म्हणलं. मग त्या आता याला करावंच काय. आणि ना आपल्या वस्तू लय बाहेर बघितलं.
हा.
बायांना ते व्हिडिओचं नाही नाव वाटलं, गाण्याचं नाव लागलं. ते गाणं तर असं रचलं भारी.
मी आधी व्हिडिओ काढतो आणि मग त्याच्यामध्ये गाणं ऍड करायचं, लावून द्यायचं.
दिवाळीच्या वेळेस कधी आलेला होता, आम्ही पारुशी उठले आणि ते पटापट चालले आणि इतका डेंजर गाणं अवतार आणि काय लेक काय उसावाल्याला द्यायचे घरात.
हिला 94,000 लोकांनी बघितलं.
जावई माझा एक पुस्तवाल्याला द्यायची आहे ना.
याच्यावर लक्षच नाही ना आपलं, आपलं काम लक्ष.
कांदे हो कांदे बघा, माल एक नंबर माल आहे.
पैसे तेवढे दिले असते म्हणलं असतं का दुसरं काय नाही.
मम्मी, तू ट्रॅक्टर कोणता आहे?
ते फाट्यावर दुकान माहिती आहे ना तुला?
तुझ्या बापाचं आहे.
त्यांचं आहे दुकानवाल्यांचं, राजवीरचं आहे.
तुझ्या बापाचं आहे. तुझा बाप आहे ना राजे?
हा म्हणतो.
आहे ना?
त्या काकी कुठं काय नको बोलू.
आजपासून पप्पा म्हणायचं त्याला बर का.
नाही म्हणा शंभू, नाही म्हणा.
नाही. कोणतं आहे पण?
अरे आज
आनंद आहे, आनंद घेतलाय.
पप्पा म्हणायचं बर का त्याला आजपासून.
मी लई ते फिरवली.
हा, लई टेरिंग फिरवली म्हणतोय.
चाक नाही, हलत पण नाही.
ते चालू असलो हालतो, गाडी चालू असली ना मग हालतो तो.
आक्रमच आहे. रात्री गाडी चालू केली यांनी.
हा ना.
चावी ठेवी नका जाऊ गाडीला.
पप्पाच बागलं नाही अजून तुझा. पप्पाचं कवाच नाही बागणार, ते सवय नाही मग.
लागलं म्हणजे तू गेली घेऊन का?
मग आता हलगर्जीपणामुळेच गाडी गेली ना,
तुझ्यामुळे गेली, तू घेऊन गेली.
माझ्यामुळे काहीच नाही. मी नाही कधी कोणाला म्हणत, कधी आलं कोणाची गाडी नाही करत. बायका घेऊन. ए शंभू, शांत.
ओय.
काय येडा आहे का काय? काय रे, इकडे चल.
शंभू काय
अय, का बरं फेकलं तू ढेकळ? का फेकला?
याचा व्हिडिओ काढ, याचा व्हिडिओ घे, याचा व्हिडिओ घे.
का फेकलाय? अय, का फेकला ढेकळ?
चल.
ढेकळ का फेकलं तू?
वेळ लागलं काय?
बधीर डोक्याचं नाही तर.
आता मला
येडपट पोरग आहे का काय? असं काय करताय? काय
तो मारावंच आलेला आहे. मी लय कंट्रोल करते, पण लय एकदा सगळं निघणार तो.
शंभू, असं काय करतो रे तू? अरे शंभू, इकडे ये, चल.
लई डोळ्यात यायलंय.
त्यांना हाणला तुझ्या डोळ्यात गेला का?
एकदा कसं आणला होता मला राग ना आवरल्या. मी कांदा लावता लावता दगड हाणला. मी याला म्हणलं याला लागायचं नाही, नेमकं इथं लागला.
अहो आज
लय राग येतो मला, खरंच लय येतो.
असं जायला वाटलं पोरं.
आपल्या मस्तरीवाणी दगड फेकला. बारीक फेकला, म्हणलं लागणार नाही. याने काहीतरी केलं होतं.
हा.
मी कांदा लावित होते, मी वर बेवाचा ढेकळ उचलला, हल्ला. मी म्हणलं याला लागेल का, पण याला लागला. मग नाही का याला तरी पण देणार नाही राहत. मग काय करा?
बच्चा आहे, छोटा बच्चा आहे ना बाळा? किती छोटा आहे बघा.
मूर्ख माणूस कुठं आहे, ढेकळ हाणते म्हणजे किती कमी बधीर.
जाऊ दे ग, छोटा बच्चा आहे बाळा, तू छोटा आहे ना.
पण ते बिचारे काहीच बोलत नाही ना.
काय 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 काय?
तिकडं आहे ना जागा तुला, कुठं दगड मारायची?
किती कुठं काय नाही होत.
बोलणार
हा, ती होईल नंतर, चालू झाल्या होईल. तू जाऊन बस वर, तिथे बस.
तुम्हाला मग आमच्या उंदराची कहाणी सांगू का?
<laughs>
कोणाची?
राजवीरची.
हा.
योगी वैशाली लता त्यान गेल्या जेवा ती दगडूची लता.
हा.
काय म्हणली होती ग ती लता?
कधी हो?
तिच्या मुस्काडात हाणली तवा.
अहो ते गणपतीला ते काय झालं, ती कोमल आहे का कोमल, आम्ही गणपतीचा सीझन चालू होता ना आदल्या दिवशी का, त्याला कोमल काहीतरी म्हणत होती, खाली उतर का काहीतरी, अशीच काहीतरी चाललं होतं. तर आहे ना ह्याने काय केलं, तिच्या कानाखाली वडली. आणि मग दुसऱ्या दिवशी, आणि मी नव्हते गेले, मला आहे ना हे होतं ना, त्याच्यामुळे मी घरीच होते. आणि मग दुसऱ्या दिवशी त्याला तात्या आल्या मला बोलवायला, आणि त्या सांगत होते, दिवाणवर बसले आणि मी सोफ्यावर बसले होते. त्या सांगत होते, म्हणले अगं काल राजवीरनी ना कोमलच्या कानाखाली मारली. आणि मला असं दाखवू का तुला मम्मी कशी मारली, दाखवू का?
तिच्याच कानाखाली
गेला ना अशी जोरात मारली त्याला तात्याची कानाखाली, लय जोरात मारली,
मारली का? बया, फार काटावलेली व्हायची बारी लय कार्टी भंगार आहेत काय.
लय जोरात मारली.
आम्ही तर लय हसलो बाय.
अहो पण लय जोरात मारली त्यांनी कानाखाली.
ती सांगा आणि हाणलं म्हणून तिचा
कशी मारली दाखवू का? आणि काय एवढं मनस्तावर त्यांनी कानाखाली हाणली त्यांच्या.
ती काहीच बोलू नाही, गडीभर बसून उठून गेली बा आमच्या.
श्रद्धा पठारे ताई नमस्कार.
ते कवर आठवण राहील बाई.
हाय हॅलो. मस्त कांदा काढणी चालू आहे, गप्पा गोष्टी करत करत.
गप्पा गोष्टी जे बघतो ते लाईव्ह.
निमगाव भोगीमध्ये आहे आम्ही.
कुठं गेलाय आता?
आणि हाय आहे बसले, शांत बसले, काय बोलू त्याला बिचारा.
माझ्या नाही डोक्यातून जाते, एकदा याने काय केलं ना.
नाही नाही, काय नाही केलं त्याने. चांगला पोरगा एकदम. किती छान, किती छान आहे बघ.
चांगलं नाही, चांगले म्हणले ते फार पांगात.
किती किती छान आहे बघ.
ही काय बोलत नसन बाय मोनिका.
ही निगोजची मुलगी आहे बघा, ही निगोज.
काही केलं तरी बाळच म्हणत अस.
हिचं आडनाव तिकडचं काय
त्याची आई चांगली त्याला तास त्याला वेळच देत नाही तासायची आणि याला वेळ पण नसतोय लक्ष द्यायला.
लांबखडे, लांबखडे.
ते एवढे असतात ना मोकळ्या झोपत सुद्धा नाही, पण त्याची चांगली कसोटी कधी अभ्यास म्हणजे अभ्यासच करून घेणार.
हा ना.
पकड बाळा.
मग बरं.
नाही तर याचं लई लाड असतो ते.
याला करते ना मी सरळ आता.
नाही नाही, अरे तो होणार व्यवस्थित होईल, छोटा आहे अजून तो. आता हळूहळू किती बदललाय माहिती का? आधी अजून येडा होता, आता चांगलं झालंय तो.
याला साऱ्या दुनियाची गॅरंटी.
तो आता लय सुधारलाय. पहिला आहे ना, त्याला खेळणं बिळणं माहितच नव्हतं. आता खूप शांत झालाय तो.
कोणाला? हर्ष
नाही हा.
आदू आदू तो पण लय येड्यावानी करतो.
का बारका करतोय? येडेवान दोन्ही करते.
शंभू आहे ना शंभू, आता लय खूप शांत झालाय तो. नाही काय.
शंभू पूर्ण येडा आहे अजून, काही शाना नाही शंभू.
सकाळी मी म्हणलं आंघोळ करून घे, नाही का खालून आले म्हणले पहिले आंघोळ करून घे. ते केली होती तर म्हणलं कुठं कपडे घालले बसायचे, आंघोळ घातल्यावर तर कपडेच घालते ना रे.
रे शंभुड्या शंभुड्या शंभुड्या, काय रे?
ऐकलं नाही माझं. आणि पण अण्णा आले का तेव्हा आंघोळ करायला मी याला
हा, मी राजवीरला सांगणार तुला पप्पा म्हणणार आहे उद्यापासून शंभू, बर का? पप्पा म्हणणार आहे म्हणून सांगणार.
आवरून पण नाही घेतली.
ते बारीकच आहे अजून, त्याचं एवढं मोठं आहे.
हा, छोटा बच्चा आहे.
त्याचं लाड
बारीकच आहे आमचा राजवीर, लय येड्यावानी करतोय अजून, लय हट्टी आहे त्यो पण.
हा.
याला आज कसं काय कळायचं माझं मुस्काना दे.
अहो ते मुस्काडीत नव्हतं द्यायचं, ते मला दाखवू का कशी दिली ते
पण एका दिवशी
त्याला द्यायची नव्हती.
आणि ना हलक्या हाताने लय बसले असेल तो.
लय जोरात बसली त्याला आता त्याच गाल हा लाल
आणि
बारीक
आधी
हाती करून
बारीक पोरांचा हात लय लागतो पण.
लय लागला, चापशिरी लागला. काय करावं तेच काय करा ना बाई. तिला पटकेच गेला, म्हणलं दाखवू का दाखवू का.
ते आपल्यासारख्याला किती काढावलेलं होतंय.
बाया, मी तर हसतच बसले कावाची त्या बघत बोलणार नव्हत्या काय त्याला. तरी आता 2 वर्ष झालं असं ना त्या गोष्टीला, तेव्हा ते आहे ना 3च वर्षाचा होता.
हा, तेव्हा जरा बारीकच होता.
हा, किती जन्मतारीख त्याची?
हा,
तारीख काय आहे?
17 नोव्हेंबर शंभू, डिसेंबरचा आहे ना, जानेवारी.
नाही, डिसेंबर.
हे देख,
याला
हे देख
अजय, कुणाचे कांदे काढणे चालू आहे? सुद्धा यात्रेला आल्यात काय? हो.
कुठला?
टोमॅटो येतात का का?
हा, कमेंट चालू आहे, कमेंट असं येत असेल जे आपल्याला बघतात ना लाईव्ह.
या ग गावात राहत नाही ना, मग कोणी नेत तोडून.
हा,
आणि बोलू असं लिंबावर झाड झालं लय मोठं बोल असं एवढं.
शंभू, हे बाळा, पकड रे बाबू एक मिनिट.
या आणलं.
हा, वरत वरत तू काल आमच्या घरी आणल्यात काही आणि काही तिने नेल्यात.
काय सांगा ना,
मस्त मोठे मोठे बटाटे आणले.
हा, बटाट्यावानी.
काय सांगा?
काय मी एकदा नेलं होतं ना कांदे भरपूर, 25-25-30 किलो नेले होते.
हा,
बोलपाट आहे तुझ्या नशिबाने. तुला कोणी नशीब पण
ए, पोरी,
मी म्हणलं शंभू एवढा नाही ना बोलत म्हणलं. चांगलं आहे.
शंभू.
कवायला येते होय रे शंभू?
हा,
पत्रा बित्रा बघ नाही का
हा.
पोहायला येते तुला? हे गमेल टाका हो. आणि ते खालचे कांदे घ्या भरून. ते पहिलं काटलेलं तिथं.
त्यांची जास्त काळजी घेतोय म्हणून ती अशी काळजी नसली तर चांगली दणदणीत
ए, ते टप घ्या बाई तिकडे.
आकू, आपले कांदे लाईव्ह केले बघ.
असते.
आता बघ व्हिडिओला येईन.
टप टप ते खाली पडले नाही, टप घेऊन जा आणि ते कांदा भरा. ते कांदा लय ओरिजिनल.
<laughs>
आणि त्याच्यात मग एक नंबर कांदा आहे.
हा.
एकच नंबर कांदा, एकच नंबर.
लक्ष देऊन बघतील माणसं.
जाणार.
एक नंबर म्हणले.
हा.
म्हणते व्हिडिओ काढा मस्त खरी.
डोब्याला दे ना मला तेवढं मग.
हा.
ते दाखव.
काय करायचं?
चालू आहे का काम काय?
ते दाखव.
हो.
मुंबईला लोकांना तेच लय मोठं वाटत आहे का?
मग हो ना, त्यादिवशी मी 100ला 4 किलो नेले होते.
हा, मग तेच ना.
मुंबईला का?
हा.
बोलले.
ही आहे शेतकरी बाई.
हम्म.
यांचं नाव मोनिका आहे, मोनिका टेमगिरे. या ठिकाणी <laughs> मोनिका टेमगिरे नाव आहे आणि कांदे काढण्याचं काम चालू आहे.
हम्म.
त्याची मुलाखत घेतो ना. कसं वाटतंय तुम्हाला कांदे काढताना? काढताना काढताना दिवसभर दिवसभर उन्हामध्ये काम करून.
खूप ऊन लाग खूप ऊन लाग.
फोटो खिचला आहे बे.
सांग.
फोटो खिचला आहे.
काल मी त्या याच्यामध्ये ना आखाड्यामध्ये सगळ्या पैलवानांची मुलाखत घेतली.
हा का?
मस्त मस्त व्हिडिओ बनलाय.
पहिलं माणसाचा व्हिडिओ बरेच दिवस जातो.
हा.
तेच लय दिवस जातात.
<laughs>
अहो मला आधी दिलं असतं.
तुम्हाला येतो ट्रॅक्टर चालू?
तुम्हाला किती वाजता थांबणार तुम्ही लोक? 5:30 वाजलेत. ए चल घरी.
चला.
आम्हाला न्यायचं नाही कशी.
हां.
थांबायचं काम नसतं अजून.
नाही, आम्हाला आता मलठणला जायचं ते मटकी आणायला.
हा, मटकी आणाय.
बरं.
हा.
कांदा घेऊन जा ना.
आधी कांदा ठेवून ये आणि मग मलठणला जा.
हा हा हा.
कारण सव्वा सहाला आमची सुट्टी आहे, परत मग आम्ही नाही भेटायचो इथं तुला. ते गोनपट आहे तिथं, त्याच्यात होता गम्या घेऊन.
थांब, तर फोटो काढतो. ये ना बाळा, तर फोटो काढतो. काढू फोटो तुझा.
तुझा भाऊ.
Nitin होत.
दाजी, तेवढंच लय झालं हो, रोज नका देत.
ने ना अजून.
एवढं बस झालं, बस झालं मला काय.
अरे ने ना अजून एक गम्याला ने.
तिथं घरी होईल ना खायला.
हा, गौरीला त्याला तुला नेता तेवढं ने, त्यांना खायला राहू दे.
पकड शंभू.
तिला बोकून द्यायला पाहिजे. तिला कशी आज पाय पाय जावं लागलं रे.
बोट काढ ना तू.
तुला यावंच लागणार.
काका इथं फोटो काढ.
कोणच कसा करू आज कॉल मध्ये
चिमणी काका, चिमणी काका.
दुसऱ्या बाकाने.
हा शंभू आहे, खूप हुशार मुलगा आहे.
होय रे नितीन, तू घरी गोनपा ठेवून ये, मलठणला येता येता टायमिंगला ये या दोघींना घेऊन जा.
हा.
जमन का? का काम आहे तू मलठण मध्ये?
नाही नाही, काय काम नाही.
हा, मग टायमावर ये, 6 वाजता ये.
हा हा.
टायमिंग दिलं 10 मिनिटं जास्त.
किसको बात करते?
गाडी नाही ना, ट्रॅक्टर आहे असं म्हणायचं. मग यांना परत सोडायचं, बिचारा कवा जायचा पाय पाय.
मग आता सोडत नाही, आम्ही जाईन बरोबर काय झालं घरी.
अगं हे वापर राहत्या बाया, काय काय येडी का काय?
<laughs>
काय काय बरोबर काय मला घरी जावं.
हे काय तुझ्यासाठी सोय चालली का मग? तुमची सोय केली.
मला काय सोडू?